तुझा माझा कसं काय जमणार?
बाया बाया आपली छापली गिलकाना पान.
नाही जमणार. तसंच होत ते.
तू बाई मी बाई, तुले कपाय माले बी कपाय,
हा, तुला बी कपाय,
तुले डोया माले बी डोया, तुले नाक माले नाक, तुले हात माले हात, तुले ती माले आहे, तुले सवारी माले नऊवारी.
तुला बी डोळ्या, तुला बी नाक, तुला बी हात. काय व? मग अशी का बोलती?
सांगितलं तू
मग अशी बोल ना मावशी. अगं मावशी, दिवसाचे बारा वाजले.
काय बेकार काय बेकार गोड्या.
ए, घोड्यामध्ये का मला?
सकाळी सकाळी मग मला दार पुढे पानगडी करायला उरेल का तू बी?
अगं तुला काही माहिती आहे का मावशे? तू का झोपेलच राहशील का?
हा झोपेल काय मना नवरा न उठ नव्हतं डोकं दाबत होतो मी,
काय बापरे, तू अजून बी डोकं जाते मावशी.
दूध पाजत होतो.
कोणाचं?
माझा नवरा आजारी पडला त्याला वरून गायचं दुधावर.
मग असं बोल ना.
तुला काय वाटणार?
तुझं
या गाववाला उडायचं तसं माले.
खरं काय?
मा
अगे मावशे, अगं दिवसाचे बारा वाजले, तू घरामध्ये काय करत होतीस? बरोबर आहे का नको मावशे?
बेस बेसन करत होती. बेसन आवडत का तुमले?
म्हणजे आम्हाला खायला बेसन बनवते का?
हा मना घरी येतीस तुम्ही काय फुकट येतीस का? समजा अशा गोळ्या होती आथानी तथानी. हा
ही तुझी खरी गोष्ट आहे मावशे. मी तुला खरी विचारते. अगं तू खायला चांगलं चांगलं देते, त्याच्यामुळे तुझ्या घरी येणं पडतं आम्हाला.
हा तुम्हाला गाव कोयती आहे का मी?
ओ म्हणो बाप.
हो अहो गाव कोयतीच हो असं जुन्या म्हाताऱ्या म्हणते असं.
मग असं बोल मावशे, असं बोलू नको.
राधिका गोपिका यमुना जमुना तापी गंगा गोदावरी नर्मदा भदभदा
ए ए ए ए हे बदबदा काय का मावशे?
नद्या पवित्र आहेत त्या. तापी गंगा गोदावरी नर्मदा त्यांना मागे बदबदा.
आणि याचा अर्थ काय आहे?
तापी कशी तिले शेका खडक अशी गुपचूप असते आणि खडकवाली नदी त्याचं पाणी पडा भदा भादा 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 ऊन हो माय पाणी असं शेती आहे.
कशी आहे? नाही. हा बरोबर. हा असं आहे का मावशी?
मग कधी येईन तुम्ही
अगं बाजाराला जायचंय.
एवढ्या सुजेल सुजेल साजेल सुजेल साजेल
माय हो तुझ्या अगं सजलेल्या.
काय सुजेल? हा नटून थटून सजल्या.
हा अगं मथुरेच्या बाजारी जायचंय मावशी.
अरे वा, माल काय घेतला तू?
माल घेते ना मावशी.
काय
विटायला घेते ताक, माझं बने पाक, तू जाऊन त्या बाबा खाली वाक.
पाक पाक त्याचा उदडा वावरच माझा त्या त्याच आता यंदा जास्ती पाणी पडेल म्हणे, आम्ही रोज जातच नाही म्हणे, डायरेक्ट उदडल येतच म्हणे आम्ही. आणि आता ते त्या भावनात गल्ली मजा सू लेता उतराव बाई खाल लपनू खाले.
हा बरोबर. हा बरोबर.
मग भाऊ काय आता आता दे की धुम मचाले तुम मचाले तुम असं टेप रेकॉर्ड लागत त्याच ना.
अगं तू इथली कशी होते म्हातारे.
असा धूम कट्टा घेतो संदेश आधीच. आणि शिंगार काय करा?
शिंगार, पाय पंजे, हातात बांगड्या, पोटाला लाली, कपाळी टिकली. मावशी, माझ्या साडीचे नाव.
साडीचं नाव काय?
इथं करता का पुढे चालता?
नाही ना, आठच उद्या ना.
काय?
हा, तू तर म्हणे आठ करा का चटे करा, अशा कशा साड्या इंगा तो या.
अगं, ती नवीन फॅशन आहे, नवीन फॅशन.
इथं करा का तिथं करा म्हणजे देख.
हा. वाव, ब्युटीफुल, ब्युटीफुल,
हाय, साडी साडी काय देख रे, साडी काय देख, फुले देख ना, फुले.
वाव मावशे.
साडी मग राही ती फुले देख नक्षी.
इथं बी फुले,
तटे तटे बी फुले, तटे बी फुले,
वाव, इथं बी फुले.
आठे बेम फुले. बिलावानं मागलं बेम फुल असं गोड लागत बी, चटकदार लाल गुरून राहते.
हा, बरोबर.
माय वा खावायला जायचे आवडी आवडी का तुरट लागत आठे बिट्टा बडीचा पान पान गोटले तर सटकन पोट मग जात. माय वा खाशी नाही, बेम फुलच तसं राहते.
फालतू करू नको का मावशे. तुझ्या साडीचं नाव काय आहे?
हा, तुझ्या साडीचं नाव म्हणजे मी अंधारा मग कशी बी पडता.
इथं करता का पुढे चालता? काय ग? कशी बी जाय तू. चालली बाजारला, कशी जाते?
कशी या पूनम दिल्लो
साध्या आणि सरळ.
ए, काय ग तिचं नाव?
काय हिरवाई नाव बी इस ना, पूनम दिल्लो नीलम पल्लो, मन नाव कायम निवल्लो.
ए मावशीबाई,
बरं जायचे नाही आधी संधी दिली तर चालूच होतं ते नावाला.
बोललं बोललं.
काय ग?
नमस्कार मावशीबाई.
नमस्कारला चमत्कार, दोन म्हशी एक पगार, हेल्याचा काय समाचार?
काय ग बाई?
तुझ्या म्हशीला हेल्याशिवाय शोभा आहे का?
नाही, मी खवा घेतला, खवा.
माल काय घेतला का? खवा माल आहे नवा, उगाडा खिडकी खाऊ द्या हवा.
कशाला ग?
गैर गरम होईल कडक ऊन पडत ना, माठ माल आंबट होई जास्त. माटलं तोंड उघड ठेव, उघड ठेव.
पुढं हात ग, पुढे आहे तुझ्या.
माठ कोठे? म्हातारा माणूस दिखत नाही.
होय, माझं शिंगार, पायात पैसे, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात त्याच्या नाकात ग फुली.
शिंगार बेसन. हा माय ली दात मा तोंडणी ना हवा येईल ली.
काय ग? अगं दात दात मग तोंड नाहीये, पण तोंडात दात नाहीये.
हा दात हा तोंडाला अंग काय
अंगात घातलं झांपर,
आहे असं जेंट बाई काय घालते तुम्ही? आणि जुन्या पोरी चोळी वापरता आम्ही कटकीना करमत त्या जुना लोके अरे गुंडीला देत ना आहे माय गाठ मारते होय खेळ खेळ.
झांपर आहे ग. हे काय होत?
आणि दोन चार पोरं आहेत असं दांडगा कितला का बी घेत नाही, गुंडी बी ना तुटे गाठ बी ना तुटे. आणि काय आते ना जमाना नाही.
आणि
दोनच पट्टी नाही जंप बटी पाठ उघडी तो म्हातारा बी फाटालो असं चगेल ना मागे जगच तीन कडे मागे तो टेलर कुठे पडेल तो जर सापडे गया ना तोर ना वावर मग असं गोमाल त्याले हा?
काय करशील ग मावशे?
असा जम्पर शिवस का तो दोन पट्टी ना जम्पर, तर जर बोट घालते ना पुढे बंफरच बंफर.
होय होय.
बाय बाय असं कसं जम्पर हा?
माझ्या साडीचं नाव आहे एक तास.
साडीचं नाव एक एकच तास.
हा
असं नवीनच दिवाळीना साड्या काढते ते एक नवीन क्वालिटी, नवीन फॅशन, एक तास म्हणे बी माई येडी वाकडी.
हा, नवीन फॅशन. कोणती आहे का?
पाच मिनिट मा फुसफास.
होय वा.
आता आता इंगतील त्या इंगतील कशी चला चला.
बाजार का जात बाजारी का जाते साध्याने सरळ.